यवतमाळ व नांदेड वरून माहूर कडे येणारा नितीन गडकरी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत चौपदरी रस्ता विदर्भ मराठवाड्याच्या माहूर सरहद्दीवर धानोडा येथे थोड्याशा तुकड्यामुळे अडकला असून दररोज हजारो वाहने चिखलात गिरकी मारून माहूरकडे कडे तोंडपुसदीकडून वळून अनेक अपघात घडत असून ठेकेदारांना राजकीय वरदस्त आहे का असा प्रश्न आता प्रवाशांना पडला आहे त्यामुळे एखादी घट त्यामुळे एखादी दुर्घटना घडल्यास सदोष मनुष्य वधाचा गुन्हा सादर ठेकेदारावर झाल्यास नवल वाटायचं कारण नाही सदरीत चौपद चोपत्र, सदरीत चौपदरी रस्त्याचा वापर गल्ली ते दिल्लीपर्यंत कोठ्यावधी भाविक करिता आहे पैनगंगा नदीवरील संरक्षण कठडे नसल्याने पुलापासून पाचशे मिनिटाचा रस्ता चिखल चिखलमय झाला असून त्याकडे करोडो रुपयाचे वेतन उचलणारे विशेष प्रकल्प विभाग व महा महागाव माहूर बांधकाम विभागाचे हेतूस्पर्श दुर्लक्ष होत असल्याने नितीन गडकरींनी कायदे नितीन गडकरींनी कायद्याची छडी उचलल्यास छडी लागे छमछम कामे होतील घमघम या उ या युतीप्रमाणे ते काम येत्या रा राखी पौर्णिमेपर्यंत होऊन लाखो वाहने चालकांना दिलासा मिळेल या मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर हे विरोधी पक्षाचे असल्याने केंद्र सरकार त्यांच्या मागण्यांना कुठपर्यंत साध कुठपर्यंत साथ घालतात हे पाहणे गरजेचे आहे त्यामुळे किनवट माहूरचे भाजपचे आमदार भीमराव के राम तसेच उमरखेडचे आमदार नामदेव ससाने यांनी जाती जात आमदार नामदेव ससाने यांनी जाता जाता इशारा केला तरी भा काळात आगामी राखी पौर्णिमा यात्रेपूर्वी हे काम जा जातीने लक्ष घालून केल्यास दर्शनासाठी येणारे लाखो भाविक त्यांना आशीर्वाद देतील परंतु गुत्तेदारीच्या व्यापारामुळे तितका वेळ त्यांच्याकडे आहे का असा सवाल जनतेतून उपस्थित झाला आहे तसेच जिल्हाधिकारी यवतमाळ हे देखील ही गंभीर बाब त्यांच्या कार्यक्षेत्रात अपघात प्रवंद रस्त्याची असून भाविकांच्या वाहनास अपघात घडून गतप्राण झालेल्या भाविकांच्या वारसांना पाच लाखाची मदत देऊन मदत घेऊन येणार काय शेवटी या मान्यवरांपैकी कुणीही लक्ष न दिल्यास महार महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई जगदंबा प्रभू दत्तात्रय स्वामी यांच्या निस्सिम भक्त असलेल्या निस्सिम भक्त असलेल्या भारताचे रोटकरी नितीन गडकरी यांच्या स्वप्नात दृष्टांत दिला तर सदरीत रस्ता व पुलाचे काम राखी पौर्णिमेच्या आधी होऊ शकेल अशी आशा लाखो भाविक बाळगवून शकेल अशी आशा लाखो भाविक बाळगवून आहेत संजय घोगरे दस Spletna operacija Mahur.